चला आज आपण मस्त असा मेतकूट करूया. मेतकूट करायचं, मेतकूट कशासोबत खायचं तेही मी आज तुमच्यासोबत शेअर करते. अगदी साधी सोपी पद्धत आहे. घरात भाजी नसेल तर मस्त भात करायचा मऊ आणि हे मेतकूट त्याच्यासोबत खायचं. मेतकूट भरपूर पदार्थांसोबत आपण खाऊ शकतो. तर इथं मी हे सगळं मेजरमेंट दाखवते. परफेक्ट असं मेजरमेंट फॉलो केलं की मस्त असं मेट मेतकूट तयार होतं. इथं मी एक कप ही हरभऱ्याची डाळ घेतली आहे, म्हणजे हे एक कप अडीचशे एम एल एका वाटीनं घेतलं तरी तुम्ही चालेल, एक वाटी. तर त्याच प्रमाणात मी उडदाची डाळ त्याच्या निम्मी म्हणजे अर्धा कप आणि उडदाच्या डाळीच्या निम्मी ही मूग डाळ पाव कप. आता ह्या डाळी झाल्या तर एक एक चमचे मी इथं जिरा आणि ही मोहरी, जिरे आणि मोहरी आपण पोहे खातो त्या चमच्यानं मी एक एक मोठे चमचे घेतलेत. मीठ घेतले चवीनुसार, एक चमचा हळद घेतली आणि ह्या अगदी छोट्या म्हणजे एका चमच्याने ही मेथे दाणे घेतले तरी चालतील. ही मेथ्या एक चमचे, सुंठ अगदी एक इंच असं सुंठ आहे, त्याला थोडंसं ठेचले म्हणजे ते मिक्सरला छान फाईन पावडर होईल. आणि इथं मी ह्या सुक्या मिरच्या एक आठ दहा सुक्या मिरच्या आहेत, एकच तमालपत्र घेतले. त्याचबरोबर इथे मी चार मिरे आणि चार लवंगा घेतलेत, एक दालचिनीचा हा तुकडा. छान त्याचा फ्लेवर येतो, छान मधूनच चव येते, त्यामुळे छान लागतं. नसेल घालायचं असेल तर it's okay, तुम्ही तमालपत्र आणि दालचिनी. आणि हां, त्याचबरोबर एक मी इथे मोठी वेलची घेतली, काळी वेलची, ही जी मोठी वेलची असते मसाला वेलची, ती वेलची घेतली. छान चव लागते, थोडासा बदल म्हणून तुम्ही करून बघू शकताय. आणि एक चमचा हिंग. तर आता आपण याची प्रोसेस चालू करू. फक्त काय करायचं आहे, हळद, मीठ, हिंग आणि हे जे सुंठ आहे ते आपण यात न भाजता फक्त डाळी आणि सगळ्या सेपरेटली भाजायच्या बरं का, कारण की प्रत्येक डाळ भाजताना तिला वेगळ्या टेम्परेचरवर, म्हणजे प्रत्येक डाळीचं एक वेगळं टेक्स्चर असतं, त्यामुळं वेगवेगळ्या टेम्परेचरवर आपण त्याला भाजू शकतो. आणि सगळ्या ह्या सेपरेटली भाजून घ्यायच्या. तर आज सर्वात प्रथम आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊ. मीडियम फ्लेमवर आता आपण ही हरभऱ्याची डाळ छान खमंग भाजून घ्यायची बरं का. खमंग जर तुम्ही डाळी भाजलात तर मेतकूट भरपूर दिवस टिकून राहतं आणि या भाजण्यावरच म्हणजे ते जाळ्या वगैरे होत नाही किंवा त्याचा वास येत नाही. या खमंग भाजणीवरच मस्तपैकी मेतकूट आपला तयार होईल.
तुम्ही बघू शकताय हरभऱ्याची डाळ खमंग भाजलेली आहे. आता मी ही काढून घेते. आता ही उडदाची डाळ भाजून घेऊया. मंद आचेवर छान मस्त हिला पण खमंग भाजून घ्यायचं. ही उडदाची डाळ पण मस्त अशी भाजून खमंग झालेली आहे. आता मी याला पण काढून घेते. याच पद्धतीनं आपण आता ही मुगाची डाळ भाजून घेऊया. डाळींचा एकदम छान खमंग वास येत आहे, म्हणजे मेतकूट पण मस्तच खमंग होईल. आता ही मुगाची डाळ पण छान भाजलेली आहे. तुम्ही बघू शकताय कलर याचा चेंज झालेला आहे. आणि ही डाळ आहे ना भाजलेली, अशी पण खायला छान लागते बरं का. आम्ही शाळेत असताना भरपूर खायचो. तर आता ही या सगळ्या डाळींवर ही पण डाळ मी ओतून घेते. आणि आता याच डाळींवर आपण, मी एक दोन मिनिटांसाठी गॅस ऑफ केला आहे, तर याच डाळींवर आपण काय करायचं आता, हे मीठ हळद वगैरे आपण काय भाजून घेऊ शकत नाही, त्यामुळं हिंग, हळद आणि हे मीठ यांच्यासोबतच हे मिक्स करायचं, जेणेकरून हे पण गरम होऊन जातील. त्याचबरोबर आपण थोडीशी आपण जी सुंठ घेतली आहे ती पण यातच ॲड करूया, म्हणजे हे पण थोडंसं या डाळींच्या हीटनं गरम होऊन जातील. तर आता आपण पुढचे जे खडे मसाले घेतलेत थोडेसे, ते थोडं रोस्ट करून घ्यायचं. गॅस चालू केले, एकदम मी लो फ्लेमवर मी गॅस ठेवला आहे. आता आपण त्यात ही दालचिनी, हे तमालपत्र, मोठी एक विलायची घेतली, मसाला विलायची आणि मिरे आणि लवंग. तर आता याला थोडंसं भाजायचं. याच्याचसोबत आता आपण मोहरी आणि जिरे ॲड करूया आणि हे सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. आता मोहरी छान तडतडायला लागली, म्हणजे हे छान आपल्याला याला रोस्ट झालेला आहे. गॅस ऑफ करू आणि हे सगळे जे जिन्नस आहेत तेही या डाळींवरच ओतून घेऊ. आता राहिले मेथीदाणे. मेथीदाणे थोडेसे गरम झाले की आपली ही लाल मिरची यात ॲड करू आणि हेही भाजून घेऊया. आपली ही पॅन छान गरम झालेली आहे, त्यामुळं फार वेळ लागणार नाही. आता गॅस ऑफ करू. हे पण उडायला लागले छान. आणि आता यातच हे गरम करून घेऊ. आता ही पण थोडीशी भाजू. गॅस ऑफ आहे.
आता जवळजवळ सगळे जिन्नस झालेले आहेत. यात खमंगपणा येण्यासाठी कोण कोण थोडेसे एक दोन चमचे पोहे पण ॲड करतं बरं का, तेही छान लागतात. आणि सॉरी बरं का, गहू गव्हाचा हा स्पून इकडं साईडला राहिल्यामुळं माझ्याकडून राहून गेलं. तर आता हे आपण गहू किती घेतले, जेवढं मूग घेतलं होतं आपण ना अर्धा पाव पाव त्याच्या अर्धा आपण हे अर्धा पाव गहू घेतले. तर हे मस्त असे गहू पण भाजून घ्यायचे. याला थोडंसं डाग पडू द्यायचं. गहू छान भाजलेत, फुललेत, एकदम कडे टनाटना उड्या मारायला लागलेत म्हणजे समजायचं आता गहू छान भाजलेत. गॅस ऑफ करते आणि हे गहूसुद्धा एकदम बघा टम फुगलेत, तुम्ही बघू शकताय. कॅमेऱ्याकडे बघून तर जास्तच उड्या मारायला लागलेत म्हणजे. चला आता आपण हेही काढून घेऊया. आता हे सगळे जिन्नस जे आहेत आपण भाजून घेतलेले सगळे एकदा मिक्स करायचं आणि पूर्ण गार करून घ्यायचं. अजिबात गरम ठेवायचं नाही. गरम ठेवल्यानंतर काय होतं माहिती आहे का, त्या जारमध्ये मिक्सी जारमध्ये आपण घातल्यानंतर ना त्याची वाफ जी आहे बाहेर पडायला बघते, मग ती वाफ मॉइश्चर तयार होतं, त्यामुळे हे लवकर खराब होतं. मग भले अर्धा तास लागला तरी चालेल, पण याला छान व्यवस्थित गार करून घ्यायचं. मग त्याची अगदी फाईन पावडर आपण मिक्सरला करून घ्यायची. मेतकुटाचे सगळे जिन्नस पूर्णपणे गार झालेले आहेत. आता एक मिक्सरचं जार घ्यायचा आणि यात हे मेतकूट एकदम फाईन पावडर करून आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे वाटून झालेलं आहे. आता जरी यात काही थोडं असेल बारीक एखादं तर हे चाळणीनं चाळून परत पुढच्या बॅचमध्ये ॲड करायचं, म्हणजे हे पण बारीक होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपलं हे खमंग मेतकूट तयार आहे. मस्त आपण हे स्टोअर करून ठेवायचं. आता छान खमंग भाजलं ना भरपूर दिवस टिकतं. प्रवासात न्यायला पण मस्तच आहे. घरात काय भाज्या नसतील तरी भात मेतकूट तुम्ही खाल्लं तरी छानच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर जिभेला चव नसेल, आजारी असाल तर मेतकूट हा उत्तम पर्याय आहे चवीसाठी पण. आणि हे सगळे जिन्नस तुम्हाला एक एनर्जेटिक फूड म्हणलं तरी चालेल या मेतकुटाला. तर अशा पद्धतीने आपले मेतकूट तयार आहे. आता मी भातासोबत कसं घ्यायचं तेही दाखवते. तर आता मऊ असा एकदम मऊ मऊसूत शिजलेला भात आणि त्याच्यावर आता आपण घालायचं हे भरपूर असं तूप. आणि त्याचबरोबर तुम्हाला वरण घ्यायचं असेल तर वरण घेऊ शकताय. आणि हे असं मस्त भरपूर मेतकूट घालायचं आणि याचा फडशा पाडायचा. तर तयार आहे आपलं मेतकूट. कसं वाटलं कमेंट बॉक्सला कमेंट टाका, नक्की करून बघा, मगच तुम्हाला समजेल. आणि कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा, एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.